नमस्कार, आज आपण चौवेचाळीस छातीच्या मापाचं बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस ताईंना मोठ्या मापाचं ब्लाऊज कटिंग करताना अडचणी येतात छोट्या मोठ्या, तर ते येऊ नये यासाठी काय काय बदल केले गेले पाहिजे ते समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला इथे बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता सर्वात प्रथम ब्लाऊजचं कटिंग करताना ते आपल्याला पेपरवर करायचं आहे. पेपरवर कटिंग करताना घडीचा पेपर घ्या, कार्डशीट घेतला तरी चालेल, न्यूजपेपर घेतला रद्दी तरी चालेल. घडीचा पेपर का घ्यायचा? मागचा भाग पुढचा भाग सोबत कटिंग करायचा. बऱ्याच वेळेस कटिंग जर वेगळं वेगळं केलं तरी ब्लाऊजच्या उंचीमध्ये फरक पडतो आपला. त्यामुळे कधीही कोणत्याही प्रकारचं ब्लाऊजचं कटिंग करत असताना मागचा भाग पुढच्या भागाचं कटिंग सोबत करा. आज आपल्याला हे चौवेचाळीस छातीच्या मापाचं बनवायचं आहे. जर तुमच्या छातीचा गोलवा कप साईज जास्त मोठी असेल तर खालून तुम्ही दोन इंचापर्यंत अंतर सोडू शकता, कारण खालचं जर अंतर सोडलं नाही तर छातीवर ब्लाऊज तरंगल्यासारखा होतो. त्यामुळे हे जे सोडलेलं अंतर आहे ते पुढच्या भागासाठी असणार आहे, ते प्रॉपर सोडा, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट तयार होणार आहे. आता सुरुवातीला मी इकडनं एक इंच अंतर सोडते आहे आणि खालच्या बाजूने दीड इंच अंतर सोडते. कप साईजच्या आकारानुसार आपल्याला हे सगळं अंतर सोडायचं आहे आणि सगळी मापं हे सोडलेल्या अंतराच्या पुढे आपल्याला टाकायचे आहे. हे इकडनं अंतर टाकलं, हे पट्टीने आखून घेते. खाली दीड सोडले, तुम्ही दोन इंचापर्यंत सोडू शकता. कप साईज गोलवा कमी असेल तर एक इंच सोडा. आणि हे अंतर सोडल्यामुळे ब्लाऊज आपला तरंगत नाही, अंगामध्ये व्यवस्थित बसतो. आता ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, चौदा अधिक एक इंच शिलाई मार्जिन पंधरा इंच. हे खालचा मी दीड इंच सोडून मग पंधरा इंचावर मार्किंग केलेलं आहे. हे पंधरा इंच ब्लाऊजची उंची झाली. आता आपल्याला हे बोटनेकमध्ये करायचे आहे, मग सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसारच घ्यावी लागणार आहे. आता आपल्याला हे बनवायचं आहे चौवेचाळीस छातीच्या मापाचं. मग चौवेचाळीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे सव्वा सात इंच. बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा छोटा गळा तेवढा आपल्याला शोल्डर मुंड्याची माप मोठी घ्यायची असतात. हे सव्वा सात इंचाचं शोल्डर झालं आणि सव्वा सात इंचाचा मुंडा घ्यायचा आहे. हे सव्वा सात इंचावर इथे मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच शिलाई मार्जिन किंवा दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौवेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा इंच, हे अकरा इंचावर इथे मार्किंग करते आणि पुढे इथे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. कमरघेराचं अंतर याच्यामध्ये टाकायचं नाहीये. प्रिन्स कट ब्लाऊज कुठल्याही मापाचं शिवा, कमरघेराचं अंतर टाकू नका, कारण आपला तो टक्स कटिंग झाल्यानंतर आपल्याला जे फिटिंगला कपडा आहे तो प्रॉपर शिल्लक राहावा यासाठी कमरघेराचं अंतर आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं नाही. त्यानंतर आता आपल्याला द्यायचे मुंढ्याचे आकार. मुंढ्याचे आकार देण्यासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं आणि बाहेरच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं. हे अंतर वरती तिरकस जोडून घ्यायचं.
तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. मग ह्या पॉइंटपासून बाहेरच्या बाजूला आपल्याला सव्वा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा गोलाकार द्यायचा आहे. फक्त इथे कोपऱ्यातच आपल्याला आकार द्यायचा आहे. पट्टीने केल्यामुळे आपल्याला हा प्रॉपर वरचा आकार मिळणार आहे. मग ह्या पॉइंटपासून आपल्याला इथे एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. हे झालं दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायची गळाखोली. गळाखोली घ्यायची आहे सव्वा चार इंच. हे सव्वा चार इंचावर मार्किंग केलं. आता गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. आता माझी पुढच्या गळ्याची उंची आहे चार इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं साडेचार इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेणार. शोल्डरचं माप तुम्ही अजून अर्धा इंचाने वाढवलं तरी देखील चालणार आहे. जास्त हेल्दी तब्येत आहे, शोल्डरचं माप मोठं आहे, त्यावेळेस तुम्ही इथे अर्धा इंचाने शोल्डरचं माप वाढवून घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण गळ्याला आकार देऊ. हे झालं माप आखून. मग त्यानंतर ह्या पॉइंटपासून छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं आहे. चौवेचाळीसचा दहावा भाग येतो साडेचार इंच. हे साडेचार इंचावर मी इथे मार्किंग केलं. उभा टक्स आपण घेणार आहोत साडेचार इंचाचा, हे इथे मार्किंग केलं. पट्टीने हे अंतर जोडून घेते. टक्सच्या दोन्हीही बाजूला सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग केलं. आता माप मोठा आहे पण छातीचा गोलवा कमी आहे, त्यामुळे मला खूप खोलगट पफ नकोय, त्यामुळे मी इथे अंतर हे सव्वा सव्वा इंचाचं केलंय. तुम्हाला खोलगट पफ जास्त पाहिजे असेल तर इकडचं अंतर दीड इंच सोडा आणि इथलं पण अंतर दीड दीड इंच सोडा, म्हणजे तुमचा खोलगट पफ छान तयार होईल. हे झालं टक्स आखून. मग हा टक्स आपल्याला इकडे फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचा आहे आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडे पण जोडून घ्यायचा आहे. म्हणजे फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग आपला लहान मोठा होणार नाही. आणि गळ्यापासून पण तिरकस हे खाली जोडून घ्यायचं. मोठ्या मापाचं कटिंग करत असताना घाबरू नका, प्रॉपर कटिंग करा, माप व्यवस्थित टाका, म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. त्यानंतर आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आकार देत असताना गळा आपण जे हे मुंडाखोलीची रेष घेतलेली आहे त्या बाजूनेच आपल्याला हा आकार द्यायचा आहे. पूर्ण खालीपर्यंत आकार देण्याची काहीही गरज नाहीये, फक्त ह्या कोपऱ्यापर्यंत आकार द्या. पाव इंचाने पुढे घेऊन तुमचा आकार परफेक्ट तयार होतो. हे झालं पॅटर्न आखून. आता आपण याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघू. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपले हंड्रेड डेज सिरीज चालू आहे, भरपूर कमेंट करा. त्या सिरीजमध्ये तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या शंभर टक्के सोडवल्या जाणार आहेत. तीस सेकंदात तुमची ती अडचण तिथे सोडवली जाणार आहे.
आता हा पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हा जो खाली दीड इंच साईडला एक इंच अंतर वाढवलेला आहे ते याच्यातून आपण कटिंग करूया. जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. टेपने ते आखून घेऊया आणि कटिंग करूया. पॅटर्नची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाहीये. ब्लाऊजचं शिवण सोपं आहे, कटिंग किचकट असतं. कटिंग परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट. आता खालच्या बाजूला आपण तो टक्स तिरकस जोडला, जेणेकरून आपल्याला फिटिंग करताना हा टक्स इकडे तिरकस का जोडला, कारण मागच्या भागामध्ये हे अंतर नाहीये. मग फिटिंग करताना आपला हा मागचा भाग पुढचा भाग सेम तयार झाला पाहिजे, यासाठी आपल्याला तिकडे ते तिरकस जोडावं लागतं. भरपूर कमेंट करा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता इथे गळाखोलीचं अंतर आणि गळ्याची उंची घेऊया. इथे गळाखोली घेतली सव्वा चार इंच, मागचा पण गळा आहे चार इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, साडेचार इंच. कॅनव्हासचा गळा बनवणार असाल तर पेपरवर कटिंग करू नका, कपड्यावर कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर कटिंग करा, म्हणजे तुमचा परफेक्ट गळा तयार होणार आहे. आणि इथं गळ्याला आकार दिला. आता पॅटर्नमध्ये सगळे बनवताना गोलच आकार दाखवले आहे, पण तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही गळ्यांचे आकार इथे घेऊ शकता. आडवा आपल्याला टक्स साडेचार इंचाचा घ्यायचा आहे आणि उभ्या टक्सची उंची आपल्याला साडेचार इंच घ्यायची आहे. या टक्सचं पण व्यवस्थित शिवण करा. सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जी अडचण येते डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, त्या अडचणीचा नक्कीच तुम्हाला तिथे व्हिडिओ सापडेल. अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूला केलं म्हणजे हा टक्सचं शिवण पूर्ण आपल्याला एक इंच करायचं आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार प्रथम कट करूया. गळ्याचा आकार कापूया.
हे जे तिरकस आपण जोडलंय काच बटन पट्टीच्या बाजूला हे कटिंग करूया. ज्यावेळेस आपल्या पुढच्या हुकांचं ब्लाऊज आहे तेव्हा आपण इकडे अंतर वाढवतो आणि ज्यावेळेस आपल्या मागच्या हुकांचं ब्लाऊज आहे तेव्हा आपण फिटिंगच्या बाजूला हे अंतर वाढवून घेतो. आता हा टक्स जो आहे हा काढून टाकायचा आहे, म्हणजे शिवल्यानंतर इथे सुंदर असा आपला खोलगट पफ तयार होतो. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस आपल्याला हे कपड्यावर कटिंग करायचं आहे तेव्हा इकडची बाजू आणि इकडची बाजू हा पूर्ण गोलाकार अर्धा इंच किंवा पाव इंच तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा हवा आहे तेवढं अंतर वाढवून घ्यायचं. म्हणजे शिवण केल्यानंतर मुंढ्यामध्ये तुमचा ब्लाऊज टाईट नको व्हायला, त्यामुळे इथे हे अंतर वाढवायचं, म्हणजे शिवण केल्यावर बरोबर हे प्रॉपर एवढंच अंतर तयार होईल आणि ब्लाऊज जोडताना किंवा फिटिंग करताना कुठेही कमी जास्त होणार नाही. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे आणि त्यानुसार ब्लाऊज शिवा. अजून अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.